लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये खळबळजनक हत्या, अवैध दारूच्या पैशातून सराईत गुन्हेगाराचा खून. नाशिकच्या जेल रोड भागातील मोरेमळा बालाजीनगर येथे धारदार शस्त्राने एकाचा खून केल्याची घटना दिनांक 1 मे रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. जेल रोड मोरमळा भागात अवैध दारू विक्रीच्या व्यवसायातून ही हत्या झाल्याची परिसरात चर्चा आहे. काल दिनांक 2 मे रोजी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जेल रोड मोरेमळा येथील राहणारा निलेश पखळे याचे अवैध दारू विक्रीचा धंदा असल्याने जेल रोड महाजन हॉस्पिटल मागे राहणारा रेकॉर्डवरील सर्राईत आरोपी हितेश डोईफोडे हा नेहमी निलेश पेखळे यांच्याकडून पैसे मागणी करत होता. काल रात्री हितेश हा निलेश याच्या मोरेमळा येथील घरी आला व वाईट साईड शिवीगाळ करून निलेश पेखळे याला पैशासाठी दमदाटी केली. दोघांमधील वाद विकोपाला जाऊन पेखळे याने काहीतरी शस्त्राने हितेश याच्या डोक्यावर, खांद्याला व पाठीवर गंभीर वार करून त्याला जीवे ठार मारले. हितेश हा जागेवर मृत झाला असून पेखळे हा स्वतः nashik रोड पोलीस ठाण्यात जमा झाला आहे. याबाबत nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.